संविधान मार्गालाच करू राहिलो आम्ही.
मग हे संविधान मार्ग नाही का साहेब?
अरे मग त्यांच्याकडे योग्य ऑथॉरिटीकडे आपण जाऊया, आयुक्त साहेबांसोबत चर्चा करू.
काहीच नाही करत ना, थांबा म्हटलं ना, थांबा. काहीच नाही करत. मग
फक्त एवढं म्हणते की उचलतो, पण मात्र उचलत नाही. काल जेव्हा त्यांना मी फोन केला तर म्हणते आमच्या मागे एवढेच कामं आहे काय?
शहरात वाढत्या घाणीच्या साम्राज्यावरून भीम ब्रिगेड आक्रमक, कचरा घेऊन थेट मनपा कार्यालयात धडक. शहरात पावसाळा सुरू झाला असून विद्युत खांबावर गेलेले झाडाची कटाई केली, पण त्या झाडाचा कचरा उचलला गेला नाही आणि रोडच्या बाजूला गांजर गवत वाढलेले आहे. नालीमध्ये कचरा भरपूर प्रमाणात झाल्यामुळं त्यात किडे निर्माण झाले असून कचऱ्याचा ढिगारा जमा झाला असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. त्यामुळे भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने आक्रमक भूमिका घेऊन रस्त्याने कचरा दुचाकीने ओढत थेट मनपात नेला व मनपा प्रशासन स्वच्छता कंत्राट विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. मनपा कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर पोलिसांनी रोखले. यावेळी भीम ब्रिगेड आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. यावेळी राहुलनगर, बिच्चू टेकडी, व्यंकय्यापुरातील समस्यांची भूमिका यावेळी स्पष्ट केली. सिटी कोतवाली पोलिसांनी प्रवेशद्वाराजवळच मोर्चा अडविला. ब्रिगेडचे राजेश वानखडे कार्यकर्ते यावेळी संतापले व त्यांनी त्या ठिकाणी ठिय्या ठोकला. समोर आयुक्त मॅडम यांना भेटून समस्या लवकर निकाली काढू असे आश्वासन देण्यात आले.
आम्हाला पगार इतका आहे नाही, मात्र त्यांना हे सांगतो की इथून झाडझूड करा, ते म्हणते आमच्याकडे कर्मचारी नाही. पण आम्ही जेव्हा माहिती घेतली तर एका प्रभागात शासकीय कर्मचारी हे कमीत कमी 30 ते 35 आहेत, सॉरी 25 ते 30 आहे, मात्र कामावर रुजू कार्य करताना दिसतात फक्त 4 ते 5. त्याचं कारणही सांगतो. त्याचं कारण असं आहे की जे शासकीय सफाई कर्मचारी आहे, हे कर्मचारी सुपरवायझर असतील किंवा महानगरपालिकेमध्ये जो मुकरदम बसते त्याला 3 ते 4 हजार रुपये महिना किंवा 5 हजार रुपये महिना देतात आणि त्याचा फक्त फोटो सेशन काढून ते फोटो आपल्याला व्हायरल करतात. फक्त आयुक्त मॅडमकडे असतील, आयुक्त साहेब असतील, त्यांच्याकडे व्हायरल करतात, म्हणजे त्यांना दाखवण्यात येते की फक्त हे इतके लोक कामावर आहे. मात्र कामावर फक्त असतात ते फक्त कंत्राटी कर्मचारी. कंत्राटी कर्मचारी यांना फक्त 240 रुपये रोज आहे आणि तोही त्या रोजात त्यांना सकाळी 6 वाजतापासून तर 2:30 वाजेपर्यंत पूर्ण हे धुवून घेतात, घासून घेतात आणि शासकीय कर्मचारी हे मजा मारतात. आज हा कचरा याच्यासाठी मॅडमला देत आहे की मॅडमला आम्ही हे निदर्शनास आणून देऊ इच्छितो की तुमचे जे कर्मचारी आहे, तुम्ही जे सफाई ठेकेदारांना कोटी कोटीवध्य रुपये आपण त्यांना भरणा देतो बिलाच्या माध्यमातून, तो मात्र अवैध जातो. आपले फक्त हे कोटीवध्य रुपये घेऊन ठेकेदार असतील किंवा ठेकेदारांचे इकडचे तिकडचे चम्मच असतील, ते फक्त पैसा भरत आहे. आणि आम्ही जर काही म्हटलं तर लोकप्रतिनिधींच्या धवसा देतात किंवा गुंडगिरी वृत्तीच्या लोकांच्या धवसा देतात. पण आम्ही ह्या गुंडगिरी लोकांना व लोकप्रतिनिधींना आम्ही भेट नाही, कारण की भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटना ही जनतेच्या सेवार्थच हमेशा काम करते. अहोरात्र रात्रंदिवस आम्ही फक्त जनतेच्या कामासाठी, जनतेसाठी काम करतो. जर amravati शहरातील प्रत्येक प्रभागात जर तुम्ही जाल, नाल्या पाहाल तर नाल्या आज तुडुंब भरल्या आहे. मी माझ्या एरियातलंच काम सांगतो. माझ्या एरियामध्ये मी 4 दिवसा अगोदर एक त्या SIला फोन केला, त्यांना दाखवलं, तेव्हा कुठं त्यांनी फवारणी चालू केली, धुवारणी चालू केली, पूर्ण नाल्या साफ केल्या. मात्र राहुल नगर असेल, बिच्छू टेकडी असेल, नवसारी असेल, सिद्धार्थनगर असेल, फेजरपुरा असेल, वडरपुरा असेल, या ठिकाणच्या जर तुम्ही स्लम एरियातल्या जर नाल्या पाहिल्या तर ह्या पूर्ण तळातळ भरलेल्या आहे. या नाल्या इतक्या भरलेल्या आहे की एक राहुल नगरमध्ये अमित स्वर्गे म्हणून आहे, अमित स्वर्गे म्हणून आहे, त्याच्या घरात अक्षरशः किळे आहे, किळे त्या ठिकाणी किळे असून किळे पडलेले आहे. त्या ठिकाणी कॅन्सर झालेले लोक आहे, कॅन्सर झालेले लोक आहे. अशा ठिकाणी जर आरोग्य लोकांचं धोक्यात असेल तर मग महानगरपालिकामधून हे ठेकेदार जे कोटीवधी रुपये घेतात त्याचं काय? तो कोटीवधी रुपये यांच्याकडे येते कुठून? तर तो फक्त आम जनतेच्या घर टॅक्स असेल या टॅक्समधून येते, GST असेल या टॅक्समधून येते. म्हणून आम्ही आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने मॅडमला हे पूर्ण ज्या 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 ठिकाणी पडलेलं आहे ते मॅडमला आज भेट देतो.
आज आंदोलन प्राप्त झालेलं आहे, त्यांचं निवेदन आम्हाला मिळालं आहे आणि त्याप्रमाणे झोनल असिस्टंट कमिशनर आणि डेप्युटी इंजिनियर तसेच सॅनिटेशनचे जे सर्व आपले अधिकारी आहेत त्यांना तत्काळ व्हिजिट करण्यासाठी सांगितलं आहे आणि जे काही त्यांनी प्रॉब्लेम सांगितले आहे त्याच्या काही निवारण आमच्या स्तरावर होणार आहे, आपण सर्व करू आणि पूर्ण आपण व्हेरीफाय करून यावर काम करणार आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे की आम्ही आपली कचरा गाडी पाठवत आहे आणि काही मार्केट किंवा इतर असे ठिकाणवर आता आम्ही नवीन सुरू केलं आहे की सायंकाळी पण आपण कचरा गाडी पाठवत आहे. तर जे कचरा आहे आपली कचरा गाडीमध्ये टाकावी आणि तोपर्यंत जोपर्यंत कचरा गाडी पोहोचली नाही, समजा पुढच्या दिवस आहे जसे पण आहे, तोपर्यंत आपले प्रॉपर साठवण करून डस्टबिनमध्ये ठेवावी, जेणेकरून जवळपास कचरा होऊ नये.